मॉं संतोषी हॉस्टेलच्या बारावी नीट व रिपीटर विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. नांदेड शहरातील आनंदनगर भागातील हॉटेल तुलसी येथे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मॉं संतोषी हॉस्टेलच्या संचालिका जयश्री जयस्वाल यांच्या वतीने मॉं संतोषी मुलींचे वसतिगृह व बॉईज हॉस्टेलचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सो गहिरवार दिदी होत्या. तसेच यावेळी डॉक्टर शोभा वाळुककर, डॉक्टर हनुमंत भोपाळे, विष्णू गोडबोले, विनोद पाचंगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मॉं संतोषी हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांनी मनोगतातून आपल्या आठवणींना उजाळा देत आपल्या जडणघडणीमध्ये मॉं संतोषी हॉस्टेलचा खूप मोठा वाटा असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. उपस्थित विद्यार्थ्यांचा मान्यवर मंडळींच्या हस्ते पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पाच मे रोजी होणाऱ्या नीट परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी संगीतवाद्यावर अप्रतिम गीतांचे सादरीकरण केले. या निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनू दरेगावकर यांनी केले, तर प्रास्ताविक आणि आभार जयश्री संजयकुमार जयस्वाल यांनी मानले.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची नितांत गरज आहे. जसं एखादं जहाज तीरावर जाण्यासाठी होकायंत्राची गरज असते, तसं विद्यार्थ्याचं जीवन यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शनाची नितांत गरज असते. त्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन हे प्रेरणादायी झालं पाहिजे आणि त्यांच्या मनातली उदासीनता, नैराश्य आणि दुःख दूर करणारं मार्गदर्शन असणं गरजेचं असते. त्यांना प्रेरणा देणं गरजेचं असते, कारण प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात आणि ज्यांच्या प्रेरणा संपले ते जागचे हलत नाहीत. म्हणून मार्गदर्शन हे अतिशय प्रेरणादायी या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना केलेलं आहे. या विद्या विद्यार्थी हे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातली ही नीट आणि परीक्षेसाठी इथं उपस्थित असणारे विद्यार्थी होते. मॉं संतोषी हॉस्टेलच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्या ज्या काही अडचणी असतात, ज्या काही समस्या असतात, त्या समस्येचं निराकरण करणारं असं मार्गदर्शन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यासाठी मनापासूनही शुभेच्छा व्यक्त करून त्यांचं आयुष्य या राष्ट्रासाठी समर्पित व्हावं ही अपे अपेक्षा देखील आम्ही त्यांच्याकडून केलेली आहे.
मॉं संतोषी वसतिगृह यांच्या माध्यमातून आज या विद्यार्थ्यांना जो विदाई समारोह कार्यक्रम आहे, या अनुषंगानं या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमच्या दिदी गहरवार दिदी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन केलेलं आहे अशा जयश्री संजयजी जयस्वाल दिदी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विदाई समारोह ठेवलेला आहे आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सर्वांचं मनोगत व्यक्त करून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना आत्मविश्वासाने सांगितलं की आम्ही शंभर टक्के इंजिनियर डॉक्टर बनणारच, परंतु आमच्या जीवनामध्ये जो घडवण्याचा हिस्सा आहे ज्याप्रमाणे आईवडिलांनी आम्हाला घडवलं आणि त्यापेक्षाही जो पुढचं राहगीर राहा यानी राहगीर राह दिखाने वाले हमारे ज- जयश्री जायसवाल दीदी है और उन्होंने बहुत ही अच्छी राह बताई है. इसलिए हमारे हम जीवन में नया परिवर्तन करके इस देश के लिए, समाज के लिए, राष्ट्रहित के लिए काम करेंगे. ये ये बच्चों ने अभिवाचन दिया और हम लोगों ने भी उनको अच्छी तरह से गाइडलाइन दी, मार्गदर्शन किया. हमारे दीदी ने, जयश्री जायसवाल दीदी ने, माँ संतोषी हॉस्टल के अध्यक्ष तथा मुखिया जयश्री जायसवाल दीदी ने भी हर साल में नए नए बच्चे आते हैं, नए नए लड़की आते हैं और नए नए लड़कियों को परिवर्तन देने का काम, नांदेड़ जिले का नाम रोशन करने का काम हमारे दीदी ने किया है. हमारे लिए गर्व की बात है. इतना ही मैं कहूँगा कि ये बच्चे आगे चलकर देश का भविष्य है और भविष्य बनाने के लिए हमारे दीदी को एक सौभाग्य मिला है, वो परिवर्तन करने का, वो करते रहेंगे और हम हर साल यहाँ मार्गदर्शन करने के लिए आते रहेंगे. धन्यवाद.
मा संतोषी हॉस्टेलच्या संचालिका जयश्री जयस्वाल मॅडमना आजचा हा जो समारोपाचा कार्यक्रम केला त्या खूप चांगला होता आणि ह्याच्या माध्यमातून आज आमच्या सर्व मान्यवरांनी खूप चांगलं त्यांना मार्गदर्शन केलेलं मुलामुलींना आणि नक्कीच अशा आम्ही असं करतो की हे मुलं मुली चांगले सक्सेस होतील आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आम्ही दिलेल्या आणि नक्कीच ते आपल्या सगळ्यांचं नाव आणि आपल्या विशेषतः नांदेड आणि मा संतोषी हॉस्टेलचं नाव नक्कीच आपल्या नाव नक्की करतील.
जय माता दी. भैया, ज़्यादा क्या बोलूं, क्योंकि मैं इतनी भाग्यवान हूँ कि मेरे सारे बच्चों को संभालते हुए जो मैं काम कर रही और मैं कहीं डगमगाई तो मेरी शक्ति बोल के अन्नपूर्णा चैरिटेबल ट्रस्ट के अध्यक्ष जो सुषमा जी गैरवार दीदी, मेरा सब कुछ उन्हीं का, भोपाड़े भैया, गोडबोले भैया, लोहकर दीदी, ये मेरा भाग्य ही है ना भैया, इतने सारे बच्चों को मार्गदर्शन करने को आना. देखो, घर में दो ही मेंबर रहते, माँ और बाप. मेरे बच्चों को संभालने के लिए माँ, बाप, दोस्त, भाई, बहन और हमदर्द बन के जो मेरे साथ चल रहे हैं, तो मेरे बच्चे अच्छे बनने वाले, देश का भविष्य बनने वाले. हर हर पल उनको कभी कतराना नहीं पड़ेगा, वो डरने वाले नहीं, टकरा कर जिद्द से आगे बढ़ेंगे. यही उम्मीद रखते हुए फिर से एक बार सभी को जय माता दी बोलते हुए आज के नीट के जो पाँच मई को नीट के एग्जाम है उसकी शुभकामनाएं देते हुए ऑल the best बोल के जय माता दी बोलती हूँ. धन्यवाद भैया.